आइसक्रीम खाऊंगी.
तर बघू शकता किती कसा पीस आहे याचा. माणूस अंधारात कसा असतो वगैरे ते बघण्याजोगे एक वस्तू आहे मित्रांनो. आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये संदीप चव्हाण, पलूस, महाराष्ट्र, आनंदवन. बघू शकता अशा प्रकारे हा देखावा.
मैं हूँ तेरा जिया.
असं पण असं फिरून जावं लागतं मित्रांनो. बघा, बघू शकता इकडे पण असे
बेबी गर्ल बड़ी चटोरी, दिन दिहाड़े दिल की चोरी करती है.
म्हणजे माणसानं मित्रांनो, माणसाचं जीवन कसं असतं अशा प्रकारे दावलेलं असते बघा.
बेबी.
अंधारात कसं जीवन असतं, अंधारातून उजेडाकडे. बघू शकता, सुंदर असा नजारा आहे.